नमस्कार, Nayan Marathi रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण चमचमीत पुरी भाजी आणि त्यासोबत खुसखुशीत पुरी कशी बनवायची हे बघणार आहोत. बऱ्याचदा आपण पाहुणे आले किंवा छोट्या मोठ्या सणांसाठी पुरी भाजीचा बेत बनवत असतो, पण हीच भाजी जर रेस्टॉरंट स्टाईल झाली तर खाण्याची वेगळीच मजा असते. तर आज आपण रेस्टॉरंट स्टाईल भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. रेसिपीला सुरुवात करू.
तर आज आपण चमचमीत पुरी भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर त्यासाठी आपण पुरीसाठी जे पीठ लागतं ते आधी मळून घेणार आहे. पीठ आपण आधी मळतोय कारण पीठ भिजायला साधारण अर्धा तास तरी लागतो. मग पीठ भिजेपर्यंत आपण भाजी करणार आहे, त्यामुळे आपण आधी पीठ भिजवून घेऊ. तर त्यासाठी मी दोन वाट्या पीठ घेतलं आहे. तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार तुमचे मेंबर्स किती आहेत त्यानुसार पीठ घ्यायचं आहे. मी इथं चार लोकांना पुरेल इतकं पीठ घेतलं आहे. तुम्ही रेग्युलर जे चपातीसाठी पीठ मळता तसं पीठ इथं घ्यायचं आहे. तर ह्या पिठामध्ये आपण दोन चमचे पोह्याचे दोन चमचे रवा घालतोय, त्यामुळे आपल्या पुऱ्या खुसखुशीत होतात. थोडासा रवा घालतोय, त्याने पुरीला टेस्ट छान येते आणि चवीनुसार मीठ घालतोय. त्यानंतर आपण यात घालतोय थोडंसं मी तेल गरम करून घेतलंय, ते आपण ह्या पिठामध्ये मिक्स करून घेऊ. तर हे पीठ आपण आता मिक्स करून घेऊ. तेल गरम आहे त्यामुळे मी आधी चमच्याने मिक्स केलं. तेल थोडंसं थंड झालं की आपण हाताने ते मळून घेणार आहे. तेल आपण पिठामध्ये छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपण यात थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहे. पुरीचं पीठ थोडंसं घट्टसरच मळायचं. थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळून घेणार आहे. खूप जास्त घट्टही मळायचं नाही, आपण चपातीला जसं पीठ घेतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर मळायचं आहे. आणि अर्धा तास आपण भिजून देणार आहे, त्यामुळे आपला रवाही छान भिजला जातो आणि आपली पुरी छान मऊ होते आणि टम्म फुगते. अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालंय. त्यानंतर आपण थोडंसं तेल टाकून हे मऊ करून घेणार आहे. पीठ आपलं छान मळून झालंय. हे पीठ आपण अर्ध्या तासासाठी भिजायला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करू. पीठ छान भिजलं की पुऱ्या छान येतात, त्यामुळे हे अर्धा तास तरी भिजायला ठेवायचं आहे. यावर आपण झाकण ठेवू आणि पीठ भिजवण्यासाठी ठेवू. आता भाजी करायला घेऊ.
तर आपण भाजी बनवतोय. तर भाजी बनवण्यासाठी मी इथं दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेत. एक बटाटा थोडासा मोठा आहे. त्यानंतर एक टोमॅटो बारीक कापून घेतला. टोमॅटो छोटा असेल तर एक घ्यायचा आणि मोठा असेल तर अर्धाच घ्यायचा. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा उभा कापून घेतलाय. हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे, याची पेस्ट बनवणार आहे. त्यानंतर आपण एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलाय. त्यानंतर साठवणीतला एक चमचा काळा मसाला घेतला. त्यानंतर आपण तीन चमचे बारीक शेंगदाण्याचा कूट करून घेतलाय. त्यानंतर आलं लसूण आणि खोबरं याची पेस्ट करून घेतली. साधारण पोह्याचे दोन चमचे भरतील इतकी मी पेस्ट करून घेतली. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर घेतली आणि एक चमचा लाल तिखट घेतलाय. तुम्हाला जर भाजी थोडीशी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही तिखटाचं मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा मी हिंग घेतलाय. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घेतले, अर्धा चमचा हळद घेतली, कोथिंबीर घेतली, पाच ते सात कढीपत्त्याची पानं घेतली आणि चवीनुसार आपण मीठ घेतलंय. तर भाजी बनवण्यासाठी मी इथं एक पॅन गरम करायला ठेवला. त्यात आपण साधारण पोह्याचे चार ते पाच चमचे तेल घालतोय. तेल छान गरम झालंय, त्यात आपण घालतोय जिरे. त्यानंतर यात घालतोय हिंग. कढीपत्त्याचे आपण पाच ते सहा पानं घेतले ते यात घालून घेऊ. त्यानंतर आपण जे टोमॅटो आणि कांदा बारीक करून घेतलाय तो यात घालून घेऊ. कांदा आणि टोमॅटो आपण इथं कच्चा घेतला होता, त्यामुळे आपण याची प्युरी करून ती तेलामध्ये छान परतून घ्यायची, जेणेकरून तेल सुटेपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा. कांद्याचा उग्रवास आपल्या भाजीला लागत नाही, त्यामुळं तेल सुटेपर्यंत आपण कांदा परतून घेतलाय. आपला कांदा छान परतून झालाय. त्यानंतर आपण यात घालतोय आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट जी केली ती आपण यात परतून घेणार आहे. त्यानंतर आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट आपण यात टाकतोय. तीही तेलामध्ये याच पद्धतीने परतून घ्यायची.
आलं लसूण आणि खोबरं आपलं छान परतलंय. त्यानंतर आपण यात घालतोय हळद, त्यानंतर धने पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि साठवणीतला काळा मसाला. हे मसाले आपण छान परतून घ्यायचे. त्यानंतर आपण यात बटाटे घालतोय. जो उकडून बटाटा घेतला आपण तो मी याचे इथं तुकडे करून घेतले आणि अर्धा बटाटा आपण कुस्करून यात टाकणार आहे, म्हणजे आपल्या भाजीला घट्टपणा येतो. कारण जी पुरी भाजी पुरी भाजीची जी भाजी असते ती खूप जास्त पातळ नसते. भाजी घट्टसर व्हावी म्हणून आपण बटाटा थोडासा स्मॅश करून घेणार आहे. त्यानंतर आपण यात घालतोय थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी कोथिंबीर आपण वरून घालणार आहे. तर मसाल्यामध्ये आपले बटाटे छान मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण यात गरम पाणी घालणार आहे. ह्या भाजीमध्ये गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही, जेणेकरून आपल्या भाजीची तरी जात नाही. गरम पाण्यामुळे भाजीला तरी छान येते. चवीनुसार आपण इथं मीठ घालतोय. भाजीत आपण गरम पाणी घालतोय. भाजी थोडीशी घट्टसर व्हावी म्हणून मी अर्धा बटाटा तसाच ठेवला होता. तो बटाटा आपण यात कुस्करून घेऊ, म्हणजे आपल्या भाजीला दाटसरपणा येतो. हातानेच थोडासा स्मॅश करून घ्यायचा. एक पाच ते सात मिनिटानंतर आपल्या भाजीला छान उकळी आली. त्यानंतर आपण यात थोडीशी वरून कोथिंबीर घालतोय. दोन ते तीन मिनिटानंतर आपल्या भाजीला छान उकळी आली, कारण आपण पाणी गरम करून घेतलं होतं त्यामुळे आपल्या भाजीला लगेचच उकळी आली. त्यानंतर आपण यात घालतोय जो शेंगदाण्याचा आपण तीन चमचे कूट घेतला होता तो यात घालून घेऊ. शेंगदाण्याचा कूट थोडासा कमी घेतला तरी चालेल, कारण आपण बटाटे कुस्करून घातले त्यामुळे भाजीला घट्टपणा आलाय. तर मी इथं तीन चमचे मी इथं शेंगदाण्याचा कूट घेतला होता, पण त्यातला दोनच चमचे कूट आपण इथं टाकलाय, कारण भाजीला जास्त कूट टाकण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी ती घट्टसर झाली आहे.
अशा पद्धतीने पाच ते सात मिनिटांनंतर आपली भाजी छान उकळली आणि खाण्यासाठी तयार झाली. त्यानंतर आपण यात वरून कोथिंबीर घालून घेतोय. अशा पद्धतीने पुरीसोबत खाण्यासाठी आपली बटाटा भाजी तयार झाली. त्यानंतर आपण पुऱ्या लाटायला घेऊ. भाजी तयार होईपर्यंत आपले पीठ छान भिजले. आता आपण याच्या पुऱ्या लाटायला घेऊ. परत एकदा थोडंसं तेल घालून आपण पीठ मळून घेणार आहे, म्हणजे आपल्याला पुऱ्या लाटायला सोप्या जातात. त्यानंतर मी इथं पुऱ्या तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलंय. आता पिठाचे आपण छोटे छोटे उंडे करून घेऊ. या पद्धतीने पिठाचे उंडे करून घ्यायचे, छोटे छोटे गोळे करायचे. असे पाच सहा उंडे आपण बनवून घेऊ आणि मग पुऱ्या लाटायला घेऊ. अशा पद्धतीने मी इथं चार पाच गोळे करून घेतलेत पिठाचे. आपण छोट्या छोट्या आकारात पुऱ्या लाटून घेऊ. पोळ्याला छान पीठ लावून उलटपालट करत पुरी लाटून घ्यायची. एकसारखी पुरी लाटायची जेणेकरून आपली पुरी छान फुगते. खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त पातळ नाही, या पद्धतीने आपली पुरी लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता एवढ्या साईजमध्ये आपण पुरी लाटून घेतली. याच पद्धतीने आपण दुसरी पुरी लाटून घेऊ.
पुऱ्या लाटून झाल्यात, आता तळायला घेऊ. त्यासाठी तेल मध्यम गरम करून घ्यायचंय.
अशा पद्धतीने पुऱ्या तळून घ्यायच्या. एक बाजू तळून झाली की उलटवून दुसरी बाजू तळून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपली पुरी छान टम्म फुगली. या पद्धतीने तुम्ही जर पुऱ्या केल्या तर आपल्या पुऱ्या टम्म फुगतात आणि खुसखुशीत होतात.
अशा पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या पुऱ्याही तळून घेऊ.
अशा पद्धतीने आपली चमचमीत बटाटा भाजी आणि पुरी तयार झाली. तुम्ही रेसिपी नक्की करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Nayan Marathi recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.